नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तीन प्रकारच्या रेसिपी पाहणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी मटार घेतलेले आहेत, ताजे मटार घ्यायचे, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 3 हिरवी मिरची, पण हिरवी मिरची घेतलेली आहे पण तिखटवाली हिरवी मिरची घ्यायची, आणि मूठभर कोथिंबीर घालून घेतले आणि हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवल्यानंतर थोडंसं पाणी घालून घेतलं, अगदी पाव वाटी पाणी घालून घेतलं आणि छान असं परतलं हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांनासुद्धा ही रेसिपी बनवून देऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर ही रेसिपी तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता. तर इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव चमच हळद, 1 चम्मच पांढरे तीळ आणि जे आपण वाटून घेतलेली जी पेस्ट आहे मटारची ती यामध्ये घालून घ्यायची. इथे मी सर्व पेस्ट घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं हे पीठ मळून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आणि तेच पाणी इथे मी घालून घेते. जास्त आपल्याला सैलसर कणिक मळून घ्यायचं नाही आहे, तर घट्टसर गोळा आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. तर ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे. लहान मुलेसुद्धा ही रेसिपी अगदी आवडीने खातील एवढी ही टेस्टी रेसिपी होते. व्यवस्थित असं पीठ मळून घेतल्यानंतर, कणिक मळल्यानंतर 1 मोठा चमच तेल घालून घेतलंय आणि व्यवस्थित असं हे परतला एकजीव करून घ्यायचं आणि आपल्याला या कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तर रेसिपी ही नवीन आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व गोळे तयार करून घेतलेत. पोलपाट घेतले आणि पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण जी पुरी लाटणार आहोत तिला अजिबात चिटकत नाही पोलपाटाला, त्यामुळे तेल लावून घ्यायचं आणि छान अशी पुरी आपली लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही लाटलेली आहे. इथे पाहताय एवढी दिसायला सुंदर दिसते ना, त्यापेक्षा खायला भन्नाट लागते ही पुरी.
तर लहान मुलांच्या तुम्ही टिफिनला सुद्धा ही पुरी देऊ शकता, एवढ्या भन्नाट लागतात या पुऱ्या. तर इथे 4 पुऱ्या मी तयार करून घेतल्यात. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. एक पुरी तेलामध्ये सोडून घेतले. सोडल्यानंतर एका साईडून व्यवस्थित अशी तळून घ्यायची आणि नंतर पलटी करून घ्यायची. पलटी करून झाल्यानंतर इथे पाहताय छान अशी टम्म अशी फुगलेली आहे पुरी, मस्त दिसत आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. 4 ते 5 पुऱ्या छान अशा तयार करून घेतल्यात आणि या तुम्ही दहीसोबत खाऊ शकता. एवढ्या अप्रतिम चवीच्या लागतात ना, खूप मस्त लागतात. तर एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून पहा. दुसरी रेसिपी आज आपण पाहणार आहोत ती म्हणजे नाश्त्याचीच रेसिपी आहे आणि फटाकशी होणारी ही रेसिपी आहे. तर इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचा, सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. म्हणजे जे आपण रेसिपी पाहणार आहोत त्या रेसिपीचा अजिबात लगदा होत नाही. तर ही रेसिपीसुद्धा पटकन होणारी रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही बनवून शकता. तर रवा आपला भाजून घेतलाय आणि त्याच कढईमध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी छान तडतडली की नंतरच आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. तर 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घालून घेतले. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, अर्धा टोमॅटो, टोमॅटो जास्त घालायचा नाही, फक्त अर्धाच टोमॅटो घालायचा. हिरवी मिरची घालून घेतले, 3 ते 4 हिरवी मिरची घातले, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी ताजे मटार घालायचे, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे. त्याआधी अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा. सर्व साहित्य मी फोडणीमध्येच घालून घेतलंय आणि हे व्यवस्थित असं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर जो आपण भाजलेला रवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आज आपण ही रेसिपी कोणती पाहणार आहोत तर यामध्ये आपल्याला अजिबात असं काही घालायचं नाही आहे. तर इथे आज आपण रेसिपी उपमा पाहणार आहोत. आणि इथे मी पाणी गरम करून घेतले. तर इथे मी 1 वाटी रवा आहे, तर इथे मी 2 वाटी पाणी घेतलंय आणि पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातला तर उपम्याचा लगदा होतो, त्यामुळे गरम पाणीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून झाल्यानंतर इथे पाहताय घट्टसर असं झालेलं आहे मिश्रण. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटासाठी छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे वाफ एक काढून घेतले, झाकण काढून घेते आणि इथे पाहताय मस्त असा मोकळा मोकळा हा आपला उपमा तयार झालेला आहे. छान असा मऊ आणि लुसलुशीत आणि मोकळा मोकळा उपमा तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की हा उपमा तुम्ही बनवून पहा. चवीला तर भन्नाट लागतोच, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही बनवलात ना तर अप्रतिम चवीचा होतो हा उपमा. तर इथे पाहताय तुम्ही अजिबात उपम्याचा लगदा झालेला नाही आहे, अगदी मोकळा मोकळा सुटसुटीत उपमा आपला तयार झाला आहे. लहान मुलांना जरी तुम्ही हा टिफिनला बनवून दिलात किंवा तुम्ही रविवारच्या दिवशी काहीतरी नवीन म्हणून हा उपमा तुम्ही बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की उपमा कसा झाला तो. इथे मस्त असा उपमा आपला तयार झालेला आहे. तर आपण तिसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर तिसरी रेसिपी आज आपण छान अशी पाहणार आहोत, ती म्हणजे रवा ढोकळा. तर रवा ढोकळ्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी जाड रवा घेतलाय आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलंय. तर दही इथे मी आंबट घेतलेला आहे, थोडंफार आंबट असेल तरच रवा ढोकळा छान होतो. आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलंय. तर इथे मी 1 वाटी पाणी घेतलंय, त्यातलंच अर्धी वाटी थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि व्यवस्थित असं परतला एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून 20 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. 20 मिनिटानंतर इथे पाहताय रव्याने पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तर यामध्ये परतला मी अर्धी वाटी पाणी घालणार आहे. तर इथे मी सर्व अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय आणि व्यवस्थित असं परतला एकजीव करून घ्यायचं हे मिश्रण. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. 2 चम्मच साखर घालायची, म्हणजे त्याने चव खूप छान येते. आणि चिमूटभर खायचा रंग घालायचा, पिवळा रंग यामध्ये मी घालून घेतलाय.
आणि व्यवस्थित असं परतला एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर बाजूला ठेवूया आणि एका प्लेटला इथे मी तेल लावून घेते. प्लेट अशी पसरट घ्यायची म्हणजे ढोकळा आपला छान तयार होतो. तर तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर प्लेटसुद्धा मी इथे बाजूला ठेवले आणि मिश्रणामध्ये आपल्याला 2 मोठे चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेलाने ढोकळा आपला छान असा मऊ आणि लुसलुशीत तयार होतो, त्यामुळे तेल जरूर घालायचं आहे. अर्धा चम्मच खायचा सोडा घालून घेतलाय. खायच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो जरी घातला तरीसुद्धा चालेल. सोड्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि हा आपल्याला सोडा ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचं, एकाच दिशेने हे फेटून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये हवेची पोकळी तयार होते आणि आपला जो ढोकळा आहे तो छान असा तयार होतो, फ्लफी तयार होतो. तर छान असं हे मिश्रण व्यवस्थित असे एकजीव करून घेतलं आणि प्लेटमध्ये काढून घेतलं. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवलं आहे. 1 ते 2 वेळा टॅप करायचं आणि नंतर कढईवरती हे प्लेट ठेवायचे आहे. 20 मिनिटासाठी वाफवून घ्यायचा ढोकळा. 20 मिनिटानंतर इथे पाहते छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. अजिबात टूथपिकला लागलेला नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा मस्त असा तयार झालेला आहे, छान दिसत आहे. तर आता ही प्लेट काढून घेतले आणि थंड करून घ्यायचा आहे ढोकळा. तोपर्यंत एक चटपटीत अशी आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो घालून घेतलाय, मूठभर कोथिंबीर, पाव चम्मच जिरे, 2 हिरवी मिरची, पाव चम्मच साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्सरमधून छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी तयार आहे. फोडणी पत्रामध्ये एक मोठा चम्मच तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने छान अशी तडतडली की नंतर ही आपली फोडणी ढोकळ्यावरती घालून घ्यायची. अशा पद्धतीने फोडणी घातलात की ढोकळ्याला अजूनच चव छान येते आणि टेस्टी लागतो हा ढोकळा. थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरवायची आणि इथे आपला छान असा ढोकळा तयार झालेला आहे. खरंच हा ढोकळा चवीला खूप छान लागतो. एकदा नक्की माझ्या पद्धतीने हा ढोकळा बनवून पहा. यूट्यूबवर हा ढोकळा नवीनच असेल रवा ढोकळा, तर या पद्धतीने तुम्ही जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा कमेंटमध्ये नक्की कळवा की ढोकळा कसा झाला तो. व्यवस्थित अशा बाजूने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि आपल्याला ढोकळा छान असा स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी छान असा ढोकळा कट करून घेतला आहे. मस्त स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आयत्या वेळी घरी पाहुणे आले आणि काय बनवायचं विचार पडत असेल तर हा ढोकळा नक्की तुम्ही बनवा. तर इथे मी काढून दाखवते ढोकळा. मस्त असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आमच्या घरी एवढा सर्व ढोकळा दोघांनी फस्त केलेला आहे, त्यामुळे एवढा छान हा ढोकळा झाला होता ना, तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. आणि अशा पद्धतीने एकदा तुम्ही बनवला ना तर सारखा सारखा हाच ढोकळा तुम्ही बनवून खाल एवढे मी 100% सांगते. चवीला खूपच भन्नाट लागतो हा ढोकळा आणि ढोकळा बरोबर ही चटपटीत चटणी तुम्ही नक्की बनवा. तर इथे मी 3 रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, तर तुम्ही यातल्या कोणतीही रेसिपी बनवा आणि सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी या झटपट होणाऱ्या रेसिपी इथे मी दाखवलेल्या आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.